आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
लोकनेते, दलित मित्र कैलासवासी पंडित धर्मा पाटील यांची जयंती उत्साहात साजरी. बागलाण तालुक्याचे लोकनेते, दलित मित्र, माजी आमदार कैलासवासी पंडितराव धर्माजी पाटील भाऊ यांची जयंती केबीएच विद्यालयात मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी कैलासवासी पंडितराव धर्माजी पाटील यांच्या प्रतिमेचे उपस्थित मान्यवरांनी पुष्पहार अर्पण करून पूजन केले. सूत्रसंचालन व मनोगत माध्यमिक शिक्षिका श्रीमती एन. टी. बागुल यांनी केले. यावेळी शालेय विद्यार्थी सत्यव्रत मोरे, महेश हिरामण पवार, मंजुषा हिरामण पवार, शिवानी हिरामन खैरनार, वैष्णवी रामदास कुंभकर्ण, शाळेचे संस्थापक लोकनेते कैलासवासी पंडितराव धर्माजी पाटील यांच्या जीवन कार्याविषयी आपले मनोगत व्यक्त केले. बागायतदार पाणीपुरवठा संस्थेचे संचालक शांताराम अहिरे यांनी कैलासवासी पंडितराव धर्माजी पाटील यांच्या कार्याविषयी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. यावेळी सूतगिरणीचे माजी व्हाईस चेअरमन सुधाकर भामरे, सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर गोकुळ अहिरे, बागायतदार पाणीपुरवठा संस्थेचे संचालक शांताराम अहिरे, शेतकरी संघटनेचे मोठाभाऊ अहिरे, बागलाण वृत्तांत न्यूजचे संपादक व जनकल्याण मराठी पत्रकार संघाचे उत्तर महाराष्ट्र उपाध्यक्ष विनायक इनामदार, पोलीस पाटील कारभारी भदाणे, जनकल्याण मराठी पत्रकार संघाचे आरआय विभाग प्रमुख भालचंद्र अहिरे, शाळेचे प्रभारी मुख्याध्यापक ईश्वर वाघ, माध्यमिक शिक्षक के. D. Landge, P. D. Jagtap, B. S. Gangurde, S. N. Pawar, K. R. Gawali, S. Y. Mene, Shrimati C. D. Sonawane, Shrimati N. T. Bagul, Bhausaheb Ahire आदींचा विद्यार्थी वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. बागलाण वृत्तांतसाठी सहसंपादक विनायक इनामदारसह कॅमेरामन भालचंद्र अहिरे.